नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेती, पीक, शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आला आहे. चला तर जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. कारण या चॅनलवर आम्ही जी आर, नवनवीन शासन योजना आणि शेतीविषयक माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने अतिशय महत्त्वाचा असा जी आर निर्गमित केला आहे. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत शेतीपिके व शेतजमिनी वगळून इतर नुकसानाकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर निर्गमित केला आहे. सात बारा दोन हजार तेवीस रोजी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र किंवा घर पाण्यात बुडालेले असल्यास किंवा घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास किंवा मग पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास त्र्याण्णव लाख बारा हजार रुपये अनुदान देण्यास मंजुरी दिलेली आहे. तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र व घर पाण्यात बुडाले असल्यास किंवा घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास किंवा मग पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास बावीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये अनुदान देण्यास मंजुरी मिळालेली आहे. दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस भंडारा जिल्ह्यामध्ये मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरता चौदा लाख नऊ हजार रुपये अनुदान देण्याकरता मंजुरी मिळाली आहे. दिनांक पाच एक दोन हजार चोवीस भंडारा जिल्ह्यामध्ये दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र किंवा घर पाण्यात बुडालेले असल्यास किंवा घरे पूर्णतः वाहून गेले असल्यास किंवा मग पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास एक कोटी अडतीस लाख चोवीस हजार रुपये अनुदान वितरित करण्यात मंजुरी मिळालेली आहे. मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरिता सात लाख सव्वीस हजार अनुदान देण्यास मंजुरी मिळाली आहे. अशा प्रकारे नागपूरमधील तीन जिल्ह्यांना दोन कोटी पंच्याहत्तर लाख तीस हजार रुपये एवढी निधी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एक हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग.
दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस व दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस अन्वये काही बाबीवर विशेष दराने मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, मार्च ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन, मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता शासनाने दोन कोटी पंच्याहत्तर लाख तीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात लेखा शीर्षनिहाय दर्शविल्याप्रमाणे विभागीय आयुक्त यांच्यामार्फत सर्व जिल्हाधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहे. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोर पालन करण्यात यावे असे निर्देश देण्यात आले आहे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्या प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ व पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या व अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधित सर्व संबंधितांनी करावी असे निर्देश देण्यात आले आहे. तसेच राज्य शासनाने घोषित केलेल्या अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीकरता अतिवृष्टीच्या निकषानुसार मंडळामध्ये चोवीस तास पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त नोंद झालेली असल्यास ही मदत अनुज्ञेय राहील. मात्र ज्या ठिकाणी पूर आलेला असेल त्या ठिकाणी अतिवृष्टीचा निकष लागू राहणार नाही. मित्रांनो, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील असे निर्देश देण्यात आले आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.